रमानी असं या सव्वीस वर्षीय शिक्षिकेचं नाव आहे. तीस वर्षीय मदनने मलमपट्टणम सरकारी शाळेत रमणीवर हल्ला केला. हल्ल्यात तिच्या मानेला गंभीर जखमा झाल्या होत्या. तिला रुग्णालयात नेलं जात होतं, पण रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी मदनला अटक केली असून त्याची चौकशी केली जात आहे. वैयक्तिक कारणामुळे हत्या करण्यात आली आहे असं त्यांनी सांगितलं. चौकशीत समोर आलं की रमानी आणि मादन यांचं कुटुंब लग्नाच्या चर्चेसाठी भेटलं होतं, पण रमानीने लग्नाचा प्रस्ताव फेटाळून लावला होता. नकार दिल्याने मदन संतापला. याच संताप आणि नाराजीतून त्याने शाळा गाठली आणि धारदार शस्त्रांनी हल्ला केला. शालेय शिक्षण मंत्री अनबिल महेश यांनी या घटनेचा निषेध केला. तंजावर जिल्ह्यातील मलीपट्टणम सरकारी शाळेत काम करणाऱ्या रमानी या शिक्षिकेवर हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध व्यक्त करतो. शिक्षकांवरील हिंसाचार सहन केला जाऊ शकत नाही. हल्लेखोरावर कठोर कायदेशीर कारवाई केली जाईल अशी आम्ही शोकग्रस्त कुटुंब, विद्यार्थी यांच्याप्रती तीव्र संवेदना व्यक्त करतो, असं ते पोस्टमध्ये म्हणालेले आहेत. तर अशी ही घटना तमिळनाडूमधील थंजावार येथे एका सव्वीस वर्षीय शिक्षिकेची हत्या करण्यात आली. शिक्षिकेने लग्नाचा प्रस्ताव नाकारल्यानंतर तरुणाने तिची हत्या केली. शाळेच्या आवारातच हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडालेली आहे.